नवी दिल्ली, भारताची राजधानी, हे एक असे शहर आहे जिथे प्राचीन इतिहास आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या शहराला एक समृद्ध भूतकाळ आहे आणि ते भारताच्या राजकीय आणि सांस्कृतिक जीवनाचे केंद्र आहे. नवी दिल्लीचा इतिहास आणि महत्त्व. ऐतिहासिक वारसा. नवी दिल्ली ही अनेक साम्राज्यांची राजधानी राहिली आहे. दिल्ली सल्तनत, मुघल साम्राज्य आणि त्यानंतर ब्रिटिश राजवटीने या शहराच्या स्थापत्यशास्त्रावर आणि संस्कृतीवर खोलवर छाप सोडली आहे. ब्रिटिश राजवट. एकोणीसशे अकरा मध्ये ब्रिटिशांनी भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्लीला हलवण्याचा निर्णय घेतला. प्रसिद्ध ब्रिटिश आर्किटेक्ट सर एडविन लुटियन्स आणि सर हर्बर्ट बेकर यांनी या शहराची रचना केली, ज्यामुळे नवी दिल्लीचे नियोजनबद्ध स्वरूप पाहायला मिळते. एकवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी या शहराचे उद्घाटन झाले. भारताची राजधानी. स्वातंत्र्यानंतर नवी दिल्लीला स्वतंत्र भारताची अधिकृत राजधानी म्हणून घोषित करण्यात आले. आज हे शहर भारताच्या केंद्र सरकारचे मुख्यालय आहे, जिथे संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि विविध मंत्रालये आहेत. प्रमुख स्थळे आणि आकर्षणे. नवी दिल्लीमध्ये पर्यटकांसाठी अनेक आकर्षक स्थळे आहेत. इंडिया गेट हे एक युद्ध स्मारक आहे, जे पहिल्या महायुद्धात शहीद झालेल्या भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ बांधले गेले आहे. रात्रीच्या वेळी रोषणाईने ते खूप सुंदर दिसते. राष्ट्रपती भवन. भारताच्या राष्ट्रपतींचे अधिकृत निवासस्थान असलेले हे भव्य आणि सुंदर इमारत आहे. हुमायूनचा मकबरा आणि कुतुब मिनार ही युनेस्कोची जागतिक वारसा स्थळे आहेत, जी मुघल आणि तुर्की स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुने आहेत. लाल किल्ला. मुघल सम्राट शहाजहानने बांधलेला हा किल्ला त्याच्या भव्यतेसाठी ओळखला जातो. लोटस टेम्पल आणि अक्षरधाम मंदिर ही आधुनिक वास्तुकलेची उदाहरणे आहेत. लोटस टेम्पल कमळाच्या आकाराचे आहे आणि अक्षरधाम मंदिर हे भारतीय संस्कृती आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. संस्कृती आणि जीवनशैली. नवी दिल्लीची संस्कृती खूप वैविध्यपूर्ण आहे. येथे देशभरातून आलेले लोक राहतात, ज्यामुळे विविध भाषा, खाद्यपदार्थ आणि सण एकत्र अनुभवता येतात. दिल्लीचे स्ट्रीट फूड, विशेषतः पराठेवाली गली आणि चांदनी चौक येथील पदार्थ खूप प्रसिद्ध आहेत. राजधानी म्हणून नवी दिल्ली हे भारताच्या राजकीय घडामोडींचे केंद्र तर आहेच, पण ते कला, संस्कृती आणि शिक्षणाचेही एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे.